मुख्यमंत्री राहिलेल्या एकनाथ शिंदेंचे दिल्ली दौरे का बरं वाढतात? महायुतीत येऊन Eknath Shinde अडकलेत का? त्यांच्या काळातील योजना बंद का करण्यात आलेत? शिंदे गटातील मंत्री वादात अडकले असताना Eknath Shinde काहीच ठोस निर्णय का घेऊ शकत नाहीयेत? चला यावरच आपण सविस्तर बोलूयात. नमस्कार, मी संजना, कट टू कटमध्ये आपलं स्वागत. जर पाहायला गेलं तर जुलै महिन्यात एकाच महिन्यात Eknath Shinde यांनी 3 वेळा दिल्ली दौरा केलाय. नुकताच 30 जुलै रोजी त्यांची दिल्ली वारी झाली. त्याआधी कमीत कमी 2 वेळा तरी ते दिल्लीला गेलेत. पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यानही त्यांनी दिल्लीत जाऊन भेट घेतली होती. मग असा प्रश्न निर्माण होतो की Eknath Shinde यांचा दिल्ली दौरा एवढा का वाढतोय? नेमकं काय चाललंय? या दौऱ्यामागं राजकीय हालचाली आहेत की दबाव? आता गेले काही दिवस पाहिलं तर Eknath Shinde गटातील मंत्री वादात येत आहेत. आमदार Sanjay Shirsat यांच्या आर्थिक संपत्तीची चर्चा काही दिवस झाली होती. त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट यांच्या विट्स हॉटेलच्या चौकशीत ते आदेश देण्यात आले होते. याशिवाय Sanjay Shirsat यांचा पैशांनी भरलेला बॅगचा व्हिडिओ देखील चांगलाच व्हायरल झाला होता. एवढ्या नोटा एका बॅगेत आल्या कुठून, त्या मंत्र्याकडे आल्या कशा, यावरूनच मोठा वाद निर्माण झाला. याशिवाय अगदी नुकताच काही दिवसांपूर्वी Sanjay Shirsat विरुद्ध माधुरी मिसाळ यांचा वाद देखील पाहायला मिळाला. याशिवाय आमदार संजय गायकवाड यांची आमदार निवासातील मारहाण, गोगावलेंची विधानं, शंभूराजेंची विधान भवनातील धमकी आणि बरंच काही. आणि या सगळ्यामुळेच मध्यंतरी अशीही चर्चा रंगली की वादग्रस्त विधान करणारे किंवा अपयशी कामगिरी करणारे नेते यांना बाहेरचा रस्ता दाखवला जाईल. संभाव्य हकालपट्टी यादीत एकनाथ शिंदेंच्या गटातील काही नेत्यांचाही समावेश असल्याचं बोललं जात होतं. आता नुकताच सावली बार प्रकरणात गृहराज्यमंत्री Yogesh Kadam यांच्या आईच्या नावानं असलेले ऑर्केस्ट्रा बारचं लायसन्स त्यांनी सरेंडर केलं. त्यानंतर लायसन्स रद्द करण्यात आलं. हे बार प्रकरण इतकं वाढलं की त्यांच्या मंत्रिपदावर गदा येऊ शकते अशी चर्चा सुरू झाली आणि मग त्यांचं लायसन्स रद्द करण्यात आलं, जेणेकरून त्यांचं मंत्रिपद तरी वाचेल या अनुषंगाने असं सांगितलं जातं. आता यात अजित पवारांचा पण रोल आहे बरं का. आता तुम्ही म्हणाल शिंदेबाबत बोलत असताना अजित पवार कुठून आले? पण जर आपण पाहिलं तर अजित पवार गटातील कोणताही मंत्री किंवा नेता वादात आला की अजित पवार ताबडतोब निर्णय घेतात. आता उदाहरण द्यायचं झालं तर धनंजय मुंडे यांच्यावर आरोप झाले आणि लगेचच त्यांच्याकडून राजीनामा देण्यात आला किंवा तो घेण्यात आला. आता हा निर्णय मुंडेंचा होता की अजित पवारांचा हा मुद्दा वेगळा आहे, पण निर्णय झाला खरा. तसंच कोकाटे चर्चेत आल्यानंतर कोकाटांचा विभागच बदलण्यात आला. सूरज चव्हाण यांनी विजय घाडगे यांना मारहाण केल्यानंतर सूरज चव्हाणचा देखील तात्काळ राजीनामा घेण्यात आला. म्हणजे यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की अजित पवार निर्णय घेत आहेत, त्यामुळे प्रशासनात त्यांचं नेतृत्व ठामपणे जाणवतंय आणि याचमुळं Eknath Shinde अडचणीत येत आहेत. मग आता प्रश्न असा आहे, जेव्हा अजित पवार आणि Devendra Fadnavis वेळेप्रसंगी निर्णय घेतात मग Eknath Shinde गप्प काय? शिंदे गटातील मंत्री वादात आले, Sanjay Shirsat, Yogesh Kadam आणि इतर अनेक नेते चर्चेत आले. मात्र त्यांना फक्त समज दिल्याचं सांगितलं गेलं, ना ठोस निर्णय झाला आणि कारवाई तर झालीच नाही. आणि हे सगळं जनतेच्या आणि विरोधकांच्या लक्षात येतंय. आणि जर शिंदेंनी वेळेत निर्णय घेतले नाहीत तर हीच उदासीनता त्यांच्या गटासाठी राजकीयदृष्ट्या अडचणीची ठरू शकते असं विश्लेषक सांगतात. आता या सगळ्यात अजून एक मुद्द्यावर बोलायचं म्हणजे Eknath Shinde मुख्यमंत्री असताना त्यांच्या काळात ज्या योजना सुरू झाल्या त्या बंद झाल्याचं समजतंय. Anandacha Shidha, Shivbhojan थाळी आणि तीर्थाटन योजना या योजना सध्या केवळ कागदोपत्री सुरू असल्या तरी 2025च्या अर्थसंकल्पात या योजनांसाठी एकही रुपयाची आर्थिक तरतूद करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे या योजना प्रभावीपणे बंद झाल्यात असं चित्र आहे. आणि या उलट लाडकी बहीण या महत्त्वाकांक्षी योजनेबाबत ती बंद होणार असल्याच्या चर्चा सुरू असताना एकनाथ शिंदेंनी ही योजना कधीही बंद होणार नाही असं स्पष्ट सांगितलं. तर सरकारकडून या योजनेसाठी पुरेशी आर्थिक तरतूदही करण्यात आली असं आश्वासनही त्यांनी जनतेला दिलंय. म्हणजे आता इतकं सगळं घडत असताना Eknath Shinde यांचे हे जे दिल्ली दौरे आहेत वाढलेले ते औपचारिकता आहे का, की मग आपल्या नेत्यांचं मंत्रिपद वाचवण्यासाठी आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत आपली ताकद टिकवण्यासाठी आपल्याला जास्त जागा मिळाव्यात किंवा या सगळ्यामुळं त्या जागा कमी होऊ नयेत यासाठी एकनाथ शिंदेंचे प्रयत्न आहेत की यामागं अजून काही वेगळीच कारणं दडलेत? तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.